नमस्कार, लोकरंग देश मराठी या आपल्या लाडक्या आणि हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी इयत्ता 11वी आणि 12वीच्या विज्ञान शाखेमध्ये इंग्रजी आणि मराठी विषयाचं अध्यापन करत असतो. परंतु काल मला इयत्ता 9वीची एंगेजमेंट मिळाली. इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांचा आणि माझा फार असा संबंध येत नसतो, परंतु काल मात्र एंगेजमेंट मला दिल्याच्या नंतर या विद्यार्थ्याचा आणि माझा संबंध आला. आता सगळ्यात मोठी समस्या होती की या विद्यार्थ्यांना शांत कसं बसवावं. तर मला एक युक्ती सुचली. माझ्याकडे एक पुस्तक होतं, ज्याचे की आजकाल सोशल मीडियावर आणि इतर सर्व माध्यमांमध्ये खूप चर्चा आहे. ते पुस्तक म्हणजे जग बदलणारा बाप माणूस. आणि मग मी प्रत्येक विद्यार्थ्यांकडून या पुस्तकाचा एक एक पाठ वाचून घेण्याचं ठरवलं. पूर्ण पुस्तक वाचणं शक्य झालं नाही, त्याचे दोनच चॅप्टर वाचणं शक्य झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, हे दोन चॅप्टर विद्यार्थ्यांनी वाचले आहेत. मी ते आपल्यासाठी अपलोड करतो आहे. तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि विशेष म्हणजे हे दोन चॅप्टर वाचून झाल्याच्यानंतर, दोन सुरुवातीचे पाठ पुस्तकाचे वाचून झाल्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी खूप चांगली प्रतिक्रिया दिली. त्यांना हे पुस्तक आवडलं आणि त्यांनी पुस्तक आम्हाला घरी वाचायला मिळेल का असे विचारलं. नक्की मी विद्यार्थ्यांना ते पुस्तक घरी वाचण्यासाठी उपलब्ध करून देणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला नक्की विसरू नका.
त्याच्या आईचा हात नव्हता आणि तो यशस्वी झाल्यानंतर घरी आला तर कौतुकाने, मायेने डोक्यावरून फिरत गालावर येणारा तो आईचा हात नव्हता. तरीही भिवा खचला नाही. आपल्यासाठी खस्ता खाणारा बाप भिवाच्या नजरेसमोर होता. घर छोटं होतं. त्या घरात भिवाला रात्री अभ्यास करता यावा म्हणून रात्र रात्र जागून बसून काढणारा त्यागी पिता भिवा विसरू शकत नव्हता. आजच्या पिढीने यातून हे लक्षात घ्यायचं की आईविना चिमुकल्या भिवाची सुरू झालेली ही वाटचाल जगाला डोळे पिचवणारी आहे. पण आज जगाच्या पाठीवरचा विचार केला आणि जागतिक निरीक्षणे नोंदवली तर लक्षात येईल की जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे महामानव आहेत की जगातील सर्वात मोठी लोकसंख्या, स्त्री, पुरुष, मुले, मुली, आबालवृद्ध सारे मिळून त्यांना आपली आई आणि बापही संबोधतात. हे काय आहे? असे का होते? कोणत्या उद्देशाने हे लोक त्यांना आपला आई आणि बाप म्हणतात? या गोष्टीचा जर विचार केला तर लक्षात येईल की आईविना वाढलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या कर्तृत्वाने अखंड भारतातील आणि जगातील कोट्यवधी शोषितांचे मुक्तिदाते झाले. भारतातील सर्व स्त्रियांचे उद्धारकर्ते झाले. भारतातील कोट्यवधी जनतेच्या आयुष्यात त्यांनी आमूलाग्र बदल घडवून आणले. गुलाम म्हणून जगणाऱ्या अस्पृश्यांच्या पिढ्यांना पिढ्यांचा उद्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. त्यांच्या आयुष्याला संरक्षण दिले. संधीसाठी घटनेतून आरक्षण दिले. कालचे गुलाम आज राज्यकर्ते झाले. काल ज्यांच्या जगण्यालाही अर्थ नव्हता, आज त्यांचे आयुष्य सोन्याचे झाले. मात्र ते आयुष्य सोन्याचे करण्यासाठी बाबासाहेबांनी अपार त्याग केला. मुलं तर बाबासाहेब जन्माला येण्याआधीही हजारो लाखोंच्या संख्येने जन्माला येत होतीच. एक आई लेकराला जन्म देते, पण त्याच लेकराला उज्ज्वल भविष्य देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. ते या सर्व वंचित, शोषित, दीनदलित भारतीयांची आई झाले. तर त्यांना हक्क अधिकार देणारे, त्यांना बलशाली करणारे पिता म्हणूनही काही भारतीय त्यांच्याकडे पाहतात व त्यांचा तसा उल्लेख करताना दिसतात. माझ्या मित्रांनो, आपण यातून आवर्जून ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आईविना वाढलेले बाबासाहेब कोट्यवधी भारतीयांची आई झाले. हे सुख आणि हे भाग्य भारताच्या आणि जगाच्या इतिहासात स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवलेले एकमेव व्यक्ती म्हणजे महामानव, बापमाणूस, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. आजच्या युगात एखादं मूल जेव्हा आई वडिलांविना वाढत असतं, तेव्हा जग त्यास पोरके किंवा अनाथ असे संबोधते. परंतु आज या भारत देशातच नव्हे तर जगातही जे कोणी स्वतःला अनाथ, पोरके, असहाय्य, अस्पृश्य, दलित, शोषित, पीडित, वंचित समजतात, अशा प्रत्येकाच्या मागे त्याची आई आणि बाप म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारा विचार, त्यांना हक्क, अधिकार व लढण्याचं बळ देणारी आत्मशक्ती म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत.
विद्यार्थी दिन. सेवानिवृत्तीनंतर रामजी सुभेदार साताऱ्यातील लष्करी भागात वास्तव्यास आले होते. पत्नी भीमाबाईच्या निधनानंतर बहीण मीराबाई ही सुभेदार रामजी यांच्या मुलाबाळांची काळजी घेत होती. भीमाबाई व रामजी सुभेदार यांना झालेले 14वे अपत्य म्हणजे भिवा आता लहानाचा मोठा होत होता. तेव्हा आता तो शाळेत जाण्याच्या वयात झाला होता. घातलं पाहिजे, त्याला लिहिता वाचता आलं पाहिजे, ही पिता रामजी सुभेदार यांची मनातून प्रबळ इच्छा होती. भिवाने शाळेत यावे यासाठी ते शाळेचा शोध घेऊ लागले. तेव्हा साताऱ्यात राजवाडा चौकात गव्हर्नमेंट हायस्कूल नावाची इयत्ता पहिली ते चौथीची शाळा होती. आता या शाळेत भिवाला ॲडमिशन घ्यायचं हे सुभेदार रामजींनी मनाशी ठरवलं आणि एक दिवस भिवाला शाळेत घेऊन जाऊन यांनी त्याच्या शाळेतील प्रवेश निश्चित केला. भिवाने शाळेत पहिलं पाऊल ठेवलं ते ऐतिहासिक दिवस होता. 7 नोव्हेंबर 1900. सैन्यात नोकरीला असल्यामुळे आणि कमावनिमित्ताने देशभर फिरणे झाल्यामुळे रामजी सुभेदार यांना शिक्षणाचे महत्त्व समजले होते. तसेच शिक्षणाविना समाजाची स्थिती कशी झाली आहे याचीही जाणीव त्यांना होती. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही, शिक्षण हाच आपल्या प्रगतीचा मार्ग आहे हे त्यांच्या मनाला पटले होते. रामजी सुभेदार यांच्या विचारांवर संत कबीर यांचा मोठा प्रभाव होता. ब्रिटिश सरकारने ब्रिटिश सैन्यातील महार जातीच्या सैन्याच्या भरतीवर बंदी आणली होती आणि जे महार जातीचे सैनिक होते त्यांनाही सैन्यातून कमी करण्यास सुरुवात केली. त्याचाच परिणाम म्हणून रामजी सुभेदार यांना ब्रिटिश सैन्यात सुभेदार पदावर असूनही 1893 साली सैन्यातून काढून टाकण्यात आलं आणि त्यांना पर्याय म्हणून ब्रिटिशांनी सैनिकी शाळेत शिक्षकपदी नेमलं. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणारे रामजी सुभेदार यांनी अतिशय उत्तम असं अध्यापन केलं. एवढंच नव्हे तर पुढे जाऊन ते त्या शाळेत मुख्याध्यापक झाले. त्यामुळे रामजी सुभेदार यांना शिक्षणाचे महत्त्व समजलेलं होतं. आपल्या मुलानेही शिकावं, समाजाचे दुःख, दैन्य, दारिद्र्य दूर करावं. जातीमुळे मी जे सोसलं, समाजाने जे सोसलं आणि आजही सोसतो आहे. माझ्या मनगटात बळ असतानाही, एक सुभेदार म्हणून सैन्यामध्ये मी स्थान मिळवलेलं असतानाही केवळ मी महार असल्याने आणि ब्रिटिश सैन्यातील महारांच्या भरतीवर बंदी घातल्याने मला सैन्यातून काढण्यात आलं. अशी जातीवादाने सर्वत्र अस्पृश्यांची गुणवत्ता असूनही नाकेबंदी केली आहे. त्या विरोधात माझ्या मुलाने लढावं हे सुभेदार रामजी सकपाळ यांना मनोमन वाटत होतं. सातारा येथील गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये दाखल झाल्यानंतर भिवा रामजी आंबेडकर यांनी शिक्षणावर आपलं लक्ष केंद्रित केलं. जरी वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागत होतं तरी भिवाचं सारं लक्ष मात्र वर्गातल्या फळ्यावर असायचं. गुरुजी काय शिकवतात हे भिवा आपल्या मनात आणि मेंदूत साठवायचा. वर्गाच्या बाहेर बसत असले तरी यापेक्षा जास्त हाल त्यांना साधं पिण्याचं पाणी मिळवण्यासाठी व्हायचे. शाळेत विद्यार्थ्यांना पाणी पिण्यासाठी एक माठ ठेवलेला असायचा. तहान लागलेले स्पृश्य विद्यार्थी जाऊन माठातील पाणी स्वतः घेऊन प्यायचे, पण अस्पृश्य विद्यार्थ्यांना मात्र तहान लागल्यावर माठाजवळ जाऊन अंतर ठेवून उभं राहावं लागायचं. शाळेचे शिपाई त्या माठातलं पाणी काढून त्या विद्यार्थ्यांच्या ओंजळीत ओतायचा.
मग त्या मुलांची तहान भागायची. बाबासाहेब लिहितात की त्या शाळेत जेव्हा अस्पृश्य विद्यार्थ्यांना बाबासाहेबांना तहान लागायची, दुपारी त्यांचे भाकरी खाऊन व्हायचे. फडक्यात बांधून आणलेली भाकरी दुपारी उन्हाच्या कडात वाळल्यासारख्या व्हायच्या आणि त्या भाकरी खाल्ल्यानंतर घशात तोटके बसायचे. मग पाणी पिणे गरजेचे असायचे, नाहीतर घशाला कोरडं पडायची. भाकरीचा घास छातीत रुतायचा. मग बाबासाहेब आणि त्यांचे सोबती मुलं पाणी पिण्यासाठी पाण्याच्या माठाकडे जायची. ही अस्पृश्य मुलं आणि पिण्यासाठी पाण्याच्या माठाकडे येताना दिसली की शिपाई तिथून दूर निघून जायचा. घशाला कोरडं पडलेली तिखट चटणी भाकरीने तोंड जळणारी ही मुलं पाण्यासाठी त्या माठाच्या कडेने उभी राहायची, पण शिपाई लवकर माघारी यायचा नाही. असाच बराच वेळ जायचा. पाण्यासाठी हात पसरून तेथे उभं राहावं लागायचं. बराच वेळ सरून गेल्यानंतर त्याच्या वेळेनुसार तो शिपाई तेथे यायचा आणि ह्या अस्पृश्य मुलांना मागे व्हा रे म्हणत ओरडायचा. मग त्यांच्या वंजळीत वरून पाणी ओतायचा. जेवण होऊन कितीतरी वेळानंतर त्या पाण्याच्या घोटाने घास पोटात उतरायचा. ही बाबासाहेबांनी लिहिलेली आठवण वाचतानाही अंगावर आज शहारा येतो. शिक्षणासाठी बाबासाहेबांनी असे कित्येक हाल अपमान सोसले तरीही शिक्षण मात्र सोडलं नाही. ही यातील खूप महत्त्वाची आणि शिकवणीची बाब आहे. अशा परिस्थितीतही वर्गाच्या बाहेर बसून बाबासाहेब शिकत राहिले. त्यांनी शिक्षणासाठी सगळं सोडलं, पण शिक्षण सोडलं नाही, हे आम्हाला कळलं पाहिजे. साताराच्या त्या गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये बाबासाहेब चौथीपर्यंत शिकले. पुढे रामजी सुभेदार मुंबईला स्थलांतरित झाले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच बारक्या भिवाचं पाऊल शिक्षणाकडे वळलं. शिक्षणासाठी अस्पृश्यतेचे चटके सहन करत रामजी सुभेदारांनी आपल्या लेकराला त्या शाळेत दाखल केलं आणि त्या शाळेच्या प्रांगणामध्ये भिवा रामजी आंबेडकर याचं 7 नोव्हेंबर 1900 या दिनी पाऊल पडलं. हे पाऊल म्हणजे एका अस्पृश्यतेच्या, एका दैन्याच्या, एका मागासलेपणाच्या गर्तेतून एका नव्या शैक्षणिक क्रांतीच्या, एका नव्या स्वाभिमानाची पेरणी करणाऱ्या विश्वाच्या दारात टाकलेलं परिवर्तनाचं पाऊल होतं.
माझ्या भिवाची पावली जरी त्या शाळेकडे वळली नसती तर आजही गावागाड्यातल्या या माणसांना माणूस ही ओळख मिळाली नसती. म्हणून बाबासाहेबांची शाळेकडे वळलेली ही पावलं आणि साधीसुधी गोष्ट नाही, तर ती एक नव्या शैक्षणिक सामाजिक क्रांतीची सुरुवात होती. ती नव्या आधुनिक भारताच्या निर्मितीकडे पडणारी पावलं होती. म्हणून बाबासाहेबांच्या त्या शाळेतला पहिला दिवस हा ऐतिहासिक दिन आहे. हीच बाब लक्षात घेऊन चळवळीतील अनेक धुरीणांनी यासाठी आग्रह धरला की बाबासाहेब ज्या दिवशी पहिल्यांदा शाळेत गेले तो बाबासाहेबांच्या शाळेत दाखल झाल्याचा दिन हा विद्यार्थी दिन म्हणून साजरा व्हावा. यासाठी अनेक वर्ष सरकार दरबारी पाठपुरावा होत राहिला आणि अखेर ते मान्य करत 27 ऑक्टोबर 2017 रोजी महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेत गेलेला पहिला दिवस म्हणजे 7 नोव्हेंबर हा दिन विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याचा आदेश काढला. सरकारने हा आदेश काढावा यासाठी संघर्ष करावा लागला, मागण्या कराव्या लागल्या, आंदोलने करावी लागली. परंतु यात महाराष्ट्रातील, देशातील आणि जगातील प्रत्येक विद्यार्थ्याने लक्षात घेण्याची महत्त्वाची बाब ही आहे की एक विद्यार्थी म्हणून तुम्ही शिक्षण घेत असता तेव्हा अनेक समस्या येत असतात, अनेक अडचणी येत असतात, परिस्थिती साथ देत नसते. परंतु एक विद्यार्थी म्हणून शिक्षण न सोडता आपल्या ध्येयावरती अटळ कसं राहायचं ह्याच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. या देशातील नव्हे तर जगातील प्रत्येक विद्यार्थ्यासाठी ते प्रेरणास्रोत आहे. कारण वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं, प्रसंगी प्यायला पाणीही मिळालं नाही, दिवस दिवस पाण्याविना काढावी लागली, जेवण केल्यानंतर तासनतास पाण्याची वाट बघावी लागली की कोणीतरी येईल आणि माझ्या ओंजळीत पाणी ओतेल, मग माझी तहान भागेल. पण मला शाळेत असं छळलं जातंय, मला शाळेत हा त्रास, यातना सहन कराव्या लागत आहे. म्हणून बाबासाहेबांनी शाळा सोडली नाही, त्यांनी शिक्षण नाकारलं नाही. शाळा सोडून तेही आपल्या वस्तीत फिरू शकले असते, मिळेल ते कामधंदा करू शकले असते आणि एक सामान्य माणूस म्हणून जीवन जगू शकले असते. परंतु आजपासून 100 वर्षाआधी अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीत बीडात एक विद्यार्थी भिवा रामजी आंबेडकर शिकत राहिले आणि तेच पुढे या देशातील नव्हे तर जगातील आदर्श विद्यार्थी झाले. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं तो विद्यार्थी जगातील आदर्श विद्यार्थी झाला, कारण त्याची शिक्षणाप्राप्ती शिक्षणाप्रती असणारी तळमळ, शिक्षणासाठी कोणतेही कष्ट सोसण्याची तयारी, ही तयारी त्यांना एक वर्गाबाहेर बसणारा विद्यार्थी ते जगातील सर्वोत्कृष्ट विद्यार्थी आणि ज्याला वर्गाच्या बाहेर बसावं लागलं, शाळेत प्यायला पाणीही मिळालं नाही, त्याच विद्यार्थ्याच्या शाळेत गेल्याचा पहिला दिवस आज 100 वर्षानंतर त्याच राज्यातील सरकारला विद्यार्थी दिन म्हणून शाळांमधून साजरा करावा लागतो. ही साधीसुधी कमाई नाही आणि त्यासाठी केलेला त्याग हा साधासुधा त्याग नाही. परंतु आजही परिस्थिती पाहता आजच्या कोणत्याही विद्यार्थ्याला इतका मोठा त्याग करण्याची, इतके कष्ट सोसण्याची, इतका त्रास सहन करण्याची गरज राहिलेली नाही. पण तरीही आज विद्यार्थ्यांची पावलं शाळेकडे वळत नाही, ते उच्च शिक्षणात टिकत नाही. त्या प्रत्येक विद्यार्थ्याने बाबासाहेबांच्या आयुष्यातील हा त्रास आणि वर्गाबाहेर बसणारा विद्यार्थी ते जगातला सर्वोत्कृष्ट विद्यार्थी आणि ज्याला शाळेच्या वर्गामध्ये घेतलं नाही, परंतु शाळेच्या बाहेर बसून शिकणाऱ्या या विद्यार्थ्याचाच सरकारला विद्यार्थी दिन साजरा करावा लागतो. हे का साध्य झालं तर त्या विद्यार्थ्याने आजन्म विद्यार्थी राहण्याचे घेतलेले व्रत. हे आजन्म विद्यार्थी राहणं प्रत्येकाला जमलं पाहिजे, तर तुम्ही आदर्श विद्यार्थी, यशस्वी माणूस होऊ शकता. बाबासाहेबांकडून आपण हे शिकलं पाहिजे. आज बाबासाहेबांनी प्रत्येकाला शिकण्यासाठी देश परदेशातील सगळी दारं खुली केली आहेत. मग आम्ही त्यांना अपेक्षित असणारा विद्यार्थी कधी होणार हा प्रश्न आम्हाला पडला पाहिजे. आम्ही शिकत राहिलो पाहिजे. बाबासाहेबांप्रमाणे प्रत्येकाने आजन्म विद्यार्थी, आदर्श विद्यार्थी झालं पाहिजे.